डिअर फ्रेंड्स, आज आपण एका अशा नैसर्गिक घटकाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत जो आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी, विशेषतः रक्तप्रवाह सुधारण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतो, जो म्हणजे एल-आर्जिनिन. ही माहिती आपल्याला देत आहेत गेली 4 दशके लैंगिक आणि मानसिक आरोग्य क्षेत्रात कार्यरत असलेले प्रसिद्ध क्लिनिकल Sexologist Dr.Umesh Mundada. 1985 पासून आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून ते लोकांची सेवा करत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये यांची मुख्य शाखा असून मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि नगर या शहरांमध्ये त्यांच्या शाखा कार्यरत आहेत. सोमवार ते शुक्रवार ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि रविवार आणि शनिवार ते पुणे व मुंबईच्या रुग्णसेवेसाठी कार्यरत असतात. त्यांचं दीर्घकाळ अनुभवावर आधारित हे मार्गदर्शन आज आपण समजून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada सांगतात की एल-आर्जिनिन हे सेमी एसेन्शियल अमिनो आम्ल आहे. याचा अर्थ असा होता की शरीर हे काही प्रमाणात स्वतः तयार करतात, परंतु अनेकदा आपल्या आहारातून किंवा सप्लिमेंट्समधून त्याची भर घालावी लागते. हे अमिनो आम्ल शरीरात गेल्यानंतर नायट्रिक ऑक्साईड नावाचं एक महत्त्वाचं रेणू कार्य करत असतं किंवा निर्माण होतं, जे आपल्या रक्तवाहिन्यांवर थेट परिणाम करतं. नायट्रिक ऑक्साईडमुळे रक्तवाहिन्या सैल होतात, लवचिकता राहते आणि त्यामुळे त्यांचं प्रसरण अधिक चांगल्या प्रकारे होते. याच प्रक्रियेमुळे शरीराला रक्तप्रवाह अधिक सुरळीत आणि परिणामकारक होतो. शरीरात रक्तप्रवाह सुधारला की त्याचे अनेक फायदे दिसून येतात. हृदयावरचा ताण कमी होतो, हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि हाय ब्लड प्रेशर ही नियंत्रणात येतं. हातपाय गार होणे, सूज येणे, सुन्न वाटणे यासारख्या तक्रारी कमी होतात. शरीराच्या स्नायूंना अधिक ऑक्सिजन मिळते, त्यामुळे वर्कआउट नंतरही रिकव्हरी लवकर होते आणि कार्यक्षमता वाढते. मेंदूपर्यंत रक्ताचा योग्य पुरवठा झाल्यामुळे लक्ष केंद्रित करणं सोपं जातं आणि ऊर्जा पातळीही होते. अनेक खेळाडू, जिम करणारे आणि मानसिक थकवा जाणवणारे लोकही एल-आर्जिनिनचा उपयोग करतात. एल-आर्जिनिन सप्लिमेंट त्यांना फायदेशीर ठरू शकते, जे रक्तदाब, थकवा, स्नायूंमध्ये दुखणे किंवा हृदयविकाराच्या धोक्याने त्रस्त आहेत. काही संशोधनानुसार एल-आर्जिनिनमुळे पुरुषांमध्ये नैसर्गिक रक्तप्रवाह वाढल्यामुळे लैंगिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. पण हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की एल-आर्जिनिन जर नैसर्गिक असलं तरी ते सर्वांसाठी योग्य असेलच. ज्यांना मधुमेह, किडनीचे विकार किंवा हृदयविकार आहेत अशा व्यक्तींनीही सप्लिमेंट घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा.
Dr.Umesh Mundada यांचं असं स्पष्ट मत आहे की योग्य प्रमाणात आणि वैद्यकीय सल्ल्याने घेतल्यास एल आर्जिनिन हे अमिनो आम्ल तुमचं संपूर्ण शरीर आरोग्यदायी बनवू शकतं. त्याचा अनुभव, मार्गदर्शनातून मिळणारी माहिती ही केवळ उपचारापुरती मर्यादित नसून संपूर्ण आरोग्य प्रवृत्ती घडवणारी आहे. त्यामुळेच तुम्ही या नैसर्गिक पर्यायांचा विचार करत असाल तर योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊनच पुढे पाऊल टाका. आता जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हालाही अशा लक्षणांचा सामना करावा लागतो, थकवा, रक्तदाब, मानसिक गोंधळ, लैंगिक अशक्तपणा किंवा वर्कआउट नंतर फार वेळ लागणारी रिकव्हरी असे प्रॉब्लेम येत असतील तर एकदा तरी आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट द्या. छत्रपती संभाजीनगरसह महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये असलेल्या क्लिनिकमध्ये वैद्यकीय सल्ला, निदान, उपचार आणि संपूर्ण आरोग्यविषयक मार्गदर्शन उपलब्ध आहे. तुमचे प्रश्न कितीही वैयक्तिक असो, तेथे गोपनीयता राखून योग्य मार्गदर्शन मिळतं. Dr.Umesh Mundada यांच्या अनुभवाचा फायदा घेत तुम्ही तुमचे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य पुन्हा एकदा मिळवू शकता. सो फ्रेंड्स, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या शरीरातील सूक्ष्म आणि महत्त्वाच्या गोष्टींना समजून घ्या आणि योग्य वेळी उपाययोजना करा. एल आर्जिनिन सारख्या नैसर्गिक घटक, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन तर आरोग्याच्या वाटचालीचे यश नक्की तुम्हाला मिळेल. म्हणूनच पुन्हा सांगते, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या जीवनशैलीसाठी आणि मानसिक समाधानासाठी आजच निर्णय घ्या. आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट द्या, जिथे उपचारच नाही तर तुमच्या नव्या आयुष्याची सुरुवात होते. आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.